नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंदिरात वारकरी भजन म्हणत असतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रायाला म्हणू लागते, राया चल आपण दोघेही इथे बसून बघूया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी खाली नाही बसू शकत. जर खरंच माझा विठू माऊली आला तर मी उभी राहायला हवं की नाही त्याचं दर्शन घेण्यासाठी? नाही नाही, मी खाली नाही बसू शकत. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, मग तू जर बसणार नसेल तर मी पण उभीच राहणार, मलाही माझ्या माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे ना. आता दोघेही हात जोडून त्या वारकऱ्यांसोबत भजन करू लागतात. तर इकडे आता घरी नाना मात्र विचार करत असतात. तेव्हा ते म्हणू लागतात, सगळं गाव मंदिरात जमलंय, मला जावं लागेल तिकडे, मी घरी राहून चूक तर करत नाही ना. खरंच जर विठू माऊली आले तर? नाही नाही, मी मंजिरीला असं एकटीला नको होतं सोडायला, मी तिच्याबरोबर तिथे थांबायला हवं होतं, मला तिकडे जायलाच पाहिजे, असं आता नाना विचार करत असतानाच लगेच पाठीमागनं मामा येतात. तेव्हा लगेच मामा आता नानांकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, काय झालं, तुम्ही कसला विचार करताय दाजी? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ते जर विठू माऊली खरंच आले तर म्हटलं होतं तिकडं जाऊन यावं. तेव्हा लगेच मामा हसू लागतात आणि म्हणू लागतात, काय दाजी, अहो तुम्ही एवढे शिकले सवरलेले आणि तुम्ही आता लोकांच्या बोलण्यात आला का? अहो तुम्ही एवढे शिकले सवरलेले हुशार आहात म्हणून तर आम्ही आमच्या अक्काचं लग्न तुमच्याशी लावलं ना, आणि आता तुम्ही अशा येड्यासारखा गप्पा करताय, अख्खं गाव वेड झालंय, ते म्हणताय की विठू माऊली येणार आहे, पण हे कुठे शक्य आहे का? सांगा बरं नाना आता तुम्हीच, हे शक्यच नाहीये. तेव्हा मात्र नानांना राग येतो, नाना तिथनं निघून जातात. त्याच वेळेस इकडे आता घोरपडे टपरीवरती चहा पित असतो. आता त्याचे हवालदारही त्याच्याजवळच उभे असतात. आता ते तिघेही घोरपडेकडे एकटक बघू लागतात. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागते, ए कदम, काय भूत दिसतं की काय तुला? माझ्याकडे असं काय बघायलाय? माझ्यात काही प्रॉब्लेम आहे का? काय दिसतंय तुम्हाला? तेव्हा लगेच आता कदम म्हणू लागतो, साहेब अहो मंदिरात अख्खं गाव जमलंय, म्हणे तिकडे विठू माऊली येणार आहे, म्हणून म्हटलं होतं की आम्ही पण जावं तिकडे, आमचंही दर्शन होईल ना हो, उगाच मिस व्हायला नको दर्शन. तेव्हा लगेच आता जय जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, तुम्ही काय लहानपणी डोक्यावर पडले होते का रे? खरंच विठू माऊली येणार आहे का? आणि काय त्या गुंडाला आशीर्वाद देणार आहे तथास्तु म्हणून? काय बोलताय तुम्ही? बरं जाऊ दे, बरं जाऊ दे, तुम्हाला जायचं आहे ना तर तुम्ही जा, अवश्य जा, उगाच तुमचं दर्शन मिस व्हायला नको, तथास्तु आशीर्वाद भेटायला पाहिजे ना तुम्हाला, जा जा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तिकडे तुम्हाला तथास्तु आशीर्वाद नाही भेटला, विठू माऊली जर नाही आले ना, तर उद्या माझ्या लग्नाला नक्की यायचं, तुम्हाला नवरदेव नक्की भेटेल, हो की नाही? तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, ठीक आहे साहेब चालेल. आता ते तिघेही मंदिराकडे निघालेले असतात. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते, पार निम्मी रात्र झालेली असते, तरीही मंजिरी आणि राया उभेच असतात. तेव्हा मंजिरी आता देवाला हात जोडून म्हणू लागते, मला माहिती आहे विठुराया, तू गाभाऱ्यातनं बाहेर नाही येऊ शकत, पण मी काय बोलून गेले ना मला काहीच कळलं नाही, पण मला एवढं मात्र नक्की माहिती आहे, भक्ताचा तू कधीही पाठपुरावा सोडत नाही, मला माहिती तू तुझ्या भक्तीसाठी आसूसलेला आहे आणि तुझ्या भक्तासाठी तू नक्की धावून येशील, तू काहीतरी तरी करशील आणि आता सगळं काही तुझ्याच हातात आहे विठुराया, त्यामुळे तुला उद्या या गाभाऱ्यातनं माझ्यासाठी बाहेर यावंच लागेल. माझ्यासाठी नाही, रायासाठी. राया निर्दोष आहे हे सगळ्यांसमोर तुला बाहेर येऊन सिद्ध करावंच लागेल, असे आता मंजिरी हात जोडून विठुरायाला म्हणत असते. त्याच वेळेस इथे आता शशिकला हळूच मंदिराच्या बाहेर येऊन डोकावून बघत असते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी आता सकाळ होण्याला थोडाच वेळ उरलाय, थोड्या वेळाने सकाळ होईल आणि मग बघ तुझा विठुराय अजूनपर्यंत नाही आला, उद्या काय येणार आहे, त्यामुळे तुझं आणि घोरपडेचं लग्न फिक्स उद्या. आता शशिकला मात्र खूप खुश झालेली असते आणि घरी निघते. त्याच वेळेस आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी दिवस उजाडताच इथे वारकऱ्यांचं भजन काही बंद झालेलं नसतं, ते वारकऱ्यांचं भजन चालूच असतं. सगळे लोक असे मग्न झालेले असतात, म्हणजे राया तिथेच उभे असतात. त्याच वेळेस अचानक भूकंप आल्यासारखा जोराचा वारा सुटतो, सगळीकडे असं जमीन हादरायला लागते, सगळीकडे वारं वावदान सुटलेलं असतं. आता इकडे मंजिरीच्या घरी जोरजोरात भांडे आपटत असतात. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अगं अक्का हे सगळं काय होतंय? जीजी खूप घाबरून जाते, कारण सगळे घरातील भांडी जोरजोरात खाली पडत असतात. तेव्हा मामा म्हणू लागतात, अगं अक्का भूकंप होतोय वाटतं, चल पटकन आपल्याला घरातनं बाहेर निघावं लागेल. आता सगळे गावातील लोक धावतच इकडे मंदिराकडे निघालेले असतात. भूकंपामुळे सगळं गाव हादरत असतं. इकडे हॉस्पिटलमध्येही लाईट गेलेले असतात, पेशंटचेही खूप हाल चालू झाले असते, सगळे लोक आजूबाजूला पळण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे मंदिरात मात्र राया मात्र विठू माऊलीकडे एकटक बघत असतो, कारण खूप जोराचा सुसाट वारा असतो, सगळ्या घंटा जोरजोरात वाजत असतात, सगळीकडे जमीन हादरत असते, मंदिरही हालत असतं आणि विठुरायाची मूर्तीही हालत असते. आता मात्र सगळे लोक धावत पळत इकडे तिकडे थांबण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया मात्र हात जोडून विठू माऊलीकडेच बघत असतो, कारण एवढा जोराचा वारा असतानाही विठू माऊलीसमोर जे दिवे लावलेले असतात ते विझलेले नसतात, ते दिवे चालूच असतात. म्हणजे हा भूकंप नाही तर माझा विठू माऊली आलाय याचा मात्र रायाला विश्वास झालेला असतो. राया मात्र डोळे फाडून देवाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता नाना, जीजी, मामा सर्वजण इकडे धावतच मंदिराकडे आलेले असतात. तेव्हा लगेच जीजी आता मंजिरीला आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, मंजिरी तू ठीक आहे ना? इथे वाऱ्याने मात्र समोरचं काही दिसत नसतं, सगळीकडे वारा झालेला असतो, जमीन गडागड हलत असते. आता सर्वजण खूप घाबरलेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे राया तू इकडे काय करतोय, राया इकडे ये ना तू. पण मात्र रायाचं कुठेही लक्ष नसतो, तर एक टक इथे देवाकडे बघत असतो. सगळे गावातील लोक जमलेले असतात, मीडियावालेही आता मंदिरात आलेले असतात. सगळे लोक आता इथे घाबरून गेलेले असतानाच आता राया मात्र एकटक देवाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता पुजारी गावकऱ्यातील ते काही लोक असतात त्यांना म्हणू लागतात, अरे तुम्ही काय करतायत, इकडे तिकडे बघत काय बसलाय, आता थोड्याच वेळात मंदिर पडेल, बघा मंदिर किती गडगड करतंय, नाही नाही आपल्याला विठू माऊलीची मूर्ती वाचवावी लागेल, त्यामुळे पटकन गाभाऱ्यातनं मूर्ती आपल्याला बाहेर काढावी लागेल, नाहीतर मूर्तीचं काय होईल सांगता येणार नाही, लवकरात लवकर चला असे म्हणून गावातील आता बरेचसे काही वारकरी आतमध्ये जातात आणि लगेच विठू माऊलीची मूर्ती उचलून येथे बाहेर आणतात. आता मात्र राया तर विठू माऊलीकडेच बघत असतो, कारण साक्षात आता मंजिरीने म्हटल्याप्रमाणे गाभाऱ्यातनं बाहेर विठ्ठल रुक्मिणी आलेले असतात. साक्षात आता इथे राया निर्दोष असल्याचे त्यांनी सिद्ध केलेलं असतं. सगळे गावातील लोक आता हात जोडून विठू माऊलीकडे बघत असतात, कारण मंजिरीने म्हटल्याप्रमाणे गाभाऱ्यातनं खरंच विठू माऊली बाहेर आलेले असतात. आता मात्र राया लगेच इथे विठुरायाचं डोकं टेकून दर्शन घेऊ लागतो आणि म्हणू लागतो, खरंच विठुराया आज लाज राखली रे, तू तुझ्या भक्ताची लाज राखली. आता माझ्या मनात काही शंका नाही, मला माहिती आहे मी निर्दोष आहे, मी काही केलेलं नाही. आता मात्र इथे मंजुरीचे मामाही हात जोडून विठू माऊलीचं दर्शन घेतात आणि जीजीला म्हणू लागतात, अगं अक्का हे काय बघायला मिळतंय, बघ ना, अगं खरंच गाभाऱ्यातनं देव बाहेर आले. सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा शशिकला ही आता देवाला हात जोडते आणि म्हणू लागते, जाऊबाई खरंच मंजुरी म्हटल्याप्रमाणे रायाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी देव बाहेर आले गाभाऱ्यातनं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, विठुराया खरंच तू भक्तासाठी खरंच धावून येतो रे, आजही तू या जगात आहे आणि या भक्तासाठी तू काय बी करू शकतो हे सिद्ध केलं. आता मला कोणीही काय बी म्हणू दे, पण मी छाती ठोकपणे सांगू शकतो म्या काय बी केलं नाही, मी निर्दोष आहे, मी खुनी नाही आहे असे आता म्हणत राया रडू लागतो आणि विठू माऊलीच्या पायाशी डोकं ठेवतो. आता मंजिरीला मात्र खूप बरं वाटतं, कारण तिने म्हटल्याप्रमाणे तिचा विठुराया तिच्या हाकेला धावून आलेला असतो. आता मंजिरी आता विठुरायाचं दर्शन घेते आणि रडत असते. त्याच वेळी जीजी मात्र सुन्न होऊन आता एकटक विठुरायाकडे बघत असते. जयला मात्र धक्काच बसतो, हे सगळं काय घडलं, अचानक कसा भूकंप आला आणि विठुराया अचानक बाहेर कसा आला, आता माझं काय लग्न होऊ शकत नाही. यामुळे जय मात्र हादरून गेलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता हॉस्पिटलमधनं एक माणूस धावत येतो आणि लगेच रायाला म्हणू लागतो, रायभाऊ रायभाऊ आपल्याला पटकन निघावं लागेल, अरे भूकंपामुळे हॉस्पिटलमधले लाईट गेले, अनेक पेशंटचे जीव धोक्यात आहे, तुला लवकर यावं लागेल रायाभाऊ. तेव्हा लगेच राया आता विठू माऊलीचं दर्शन घेतो आणि म्हणू लागतो, विठुराया चल मला निघावं लागेल. तेव्हा लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, मिस बाहेर आपल्याला तातडीने निघावं लागेल, तिकडे आपली गरज आहे असे म्हणून आता मंजिरी आणि राया दोघेही धावतच इकडे हॉस्पिटलला आलेले असतात. आता इथे हॉस्पिटलमध्ये लाईट गेल्यामुळे अनेक पेशंटचे जीव धोक्यात आलेले असतात. तेव्हा लगेच राया आणि मंजिरी बरेचसे डॉक्टर नर्स यांना मदत करू लागतात. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर म्हणू लागतात, 9 नंबरमध्ये चला पटकन, तिकडे पेशंट खूप सिरियस झाले चला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय 9 नंबरची खोली, म्हणजे त्या खोलीत तर त्या बाई आहे, म्हणजे त्यांचा जीव धोक्यात आहे. त्याच वेळेस मंजिरी रायाला म्हणू लागते, राया चल पटकन आपल्याला 9 नंबरमध्ये जावं लागेल, तिकडे आपल्याला गरज आहे जाण्याची. तेव्हा राया आता मंजिरी एकमेकांचा हात पकडतच धावतच त्या 9 नंबरच्या रूममध्ये जातात. तेव्हा तिथे खूप गर्दी जमलेली असते. त्याच वेळेस आता इकडे राया पाठीमागेच उभा असतो. लोकांच्या गर्दीमुळे कोण आहे पेशंट त्याला काही दिसत नाही, पण मात्र मंजिरी लगेच समोर जाते. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, मंजिरी यांची तब्येत खूप बिघडली ग, यांना अर्जंट रक्ताची गरज आहे, पण आमच्याकडे बी निगेटिव्ह रक्त शिल्लक नाही आहे मंजिरी आणि सध्या ते कुठेही मिळू शकत नाही, त्यामुळे त्यांना अर्जंट गरज लागते रक्ताची. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण डॉक्टर आता काय करू शकतो आपण? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डॉक्टर माझं बी निगेटिव्ह रक्त आहे, मी देऊ शकतो त्यांना रक्त. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता इथे रायालाही कॉटवरती झोपवलं जातं आणि दुसऱ्या कॉटवरती त्याची आई असते. तेव्हा लगेच आता रायाचं रक्त त्याच्या माऊलीला म्हणजेच त्याच्या आईला देत असतं. त्याच वेळेस मंजिरी आता रायाकडे बघू लागते. तेव्हा रायाच्या हातात आपल्या आईचा फोटो असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर तू म्हणाली होती की नाही उद्या तुला तुझी माऊली नक्की भेटेल, पण का कुणास ठाऊक मिस फायर, मी माझ्या माऊलीला रगात नाही देऊ शकलो, पण या माऊलीला देऊ शकलो. पण मिस फायर मला असं फील होतंय की जणू काही माझी आईच आहे, का कुणास ठाऊक असं आईसारखं वाटतंय ग, ही माऊली एकदम माझ्या आईसारखी आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया. त्याच वेळेस राया मात्र आता खूप खुश असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया मी म्हटले होते ना विठू माऊली तुझ्या माऊलीचं दर्शन तुला नक्की देतील, तुला वाटलं ना तुझ्या आईला भेटल्यासारखं? तेव्हा राया म्हणू लागतो हो. आता रायाने इथे आपल्या माऊलीला रक्त दिलेलं असतं. त्याच वेळेस आता तो बाहेर जाणार तेच लगेच सिस्टर येतात आणि म्हणू लागतात, राया भाऊ अरे काय करतोय तू, तू इथनं कुठे हलू नको, थोड्या वेळ इथेच पडून राहा, अरे तुला चक्कर येतील. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलताय सिस्टर, अहो मी अजून असे 2-3 लिटर रक्ताच्या बाटल्या देऊ शकतो कुणाला बी, हवाय का तुम्हाला अजून? तेव्हा लगेच सिस्टर हसू लागते आणि म्हणू लागते, काय बोलतोय राया, असं एवढं कोणी रक्त देऊ शकतं का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो आपण काय साधासुद्धा नाही आहे. तेव्हा लगेच सिस्टर म्हणू लागतात, खरंच राया भाऊ तू साधासुद्धा नाही आहे, अरे तुझ्यासाठी विठू माऊली गाभाऱ्यातनं बाहेर आलं, मी बघितलं ना, खरंच तू खुनी नाही आहे, तू वाचवणार आहे, तू मारणारा नाही आहे. त्याच वेळेस आता मंजिरी दरवाजातनं डोकावून बघत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, सिस्टर तुम्हाला सांगू ही सगळी कामाला आमच्या मिस फायरची बरं का. तेव्हा लगेच सिस्टर म्हणू लागतात, पण राया भाऊ तुला आराम करावाच लागेल आणि हे घे नारळाचं पाणी. आता राया नारळाचं पाणी पित असतो. त्याच वेळेस तो चक्कर आल्याचं नाटक करतो. तेव्हा सिस्टर म्हणू लागतात, राया भाऊ काय झालं तुला, काय झालं? तेव्हा राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, मला कुठे काय होणार आहे, मला काहीच झालं नाही. तेव्हा आता मंजिरी लगेच तिथनं बाहेर जाणार, तेच राया तिच्याकडे बघतो आणि म्हणू लागतो, अगं मिस फायर तुला रडायला काय झालं, काय झालं, ये बरं इकडे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, कुठे काय राया, काहीच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आपण ज्या माऊलीला रगा दिलं ती माऊली बरी आहे ना आता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया त्या बऱ्या आहेत आता, पण अजून शुद्धीवर नाही आल्या. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला त्यांना भेटायचं आहे गं, का कुणास ठाऊक असं त्यांच्याशी काहीतरी नातं असल्यासारखं वाटतंय गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण काय बोलणार आहे तू भेटून, त्या कोमात आहे, त्या काहीच बोलू शकत नाही तुझ्याशी.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर मला एकदा बघायचं आहे त्यांना. त्याच वेळेस आता बाहेर एक बाई रडत असते. तेव्हा रायाचं लक्ष तिच्याकडे जातं. राया आता धावतच इकडे बाहेर येतो. तेव्हा त्या बाईला तो म्हणू लागतो, काय झालंय काकू, तुम्ही का रडताय? तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, अरे बघ ना, माझ्या नवऱ्याजवळ कोणीच नाही रे आणि एवढी औषधं लिहून दिली, त्यांचं खूप दुखतंय, आजारी येते, एवढी औषधं आणण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही, मी काय करू, असे म्हणून त्या बाई रडत असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काकू तुम्ही इथे बसा बघू. मंजिरी आता पटकन त्यांना ग्लासभर पाणी देते. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा तुम्ही रडू नका आणि काळजी करू नका, ही चिठ्ठी माझ्याकडे द्या, मी पटकन औषधं घेऊन येतो आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याजवळ थांबा, टेन्शन घेऊ नका, रडायचं अजिबात नाही, मी पटकन औषध घेऊन येतो. तेव्हा लगेच आता राया निघालेला असतानाच मंजिरी त्याच्याजवळ येते आणि रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया खरंच तुझ्या हा जो माणुसकीपणा दडला आहे ना तो मला खूप आवडतो, खरंच यातूनच तू कसा आहे ना हे समजून येतं राया, खरंच त्या माऊलीला आता तू रगत दिलं आणि आता यांना मदत करतोय, खरंच किती करतो तू लोकांसाठी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आपल्याकडे वेळ नाही, आपल्याला औषधं घेऊन यायची, चल बरं पटकन. आता दोघेही इकडे औषध आणण्यासाठी बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस आता मंजिरी इथे बाहेर रायाची वाट बघत असते. आता राया मात्र औषधांबरोबर बुके वगैरे काही सामान घेऊन आलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया हे सगळं कशासाठी आणलंय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आज 26 जानेवारी की नाही, माझ्या आईचा वाढदिवस आहे ना, पण जणू काही मला माझी आई भेटल्यासारखंच झालंय गं. त्या माऊलीला रगात दिलं पण असं वाटतं ती माझी आईच आहे, आहे ना माझ्या आईसारखी, मग तिला देण्यासाठी आणलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण त्या शुद्धीवर नाही आहे, कोमात आहे त्या, आणि तू काही दिलं तरी त्यांना कसं समजणार आहे राया? तेव्हा राया म्हणू लागतो, काही असू दे, ते म्हणतात ना मिस फायर, कोमात असल्यानंतर माणूस जरी बोलत नसला ना तरी त्याला सगळं काही समजत असतं, दिसत असतं, त्यामुळे मी देईल, त्यांना समजेल. तेव्हा लगेच आता रायाला बघताच मंजिरी म्हणू लागते, राया मला तुझं याचंच खूप कौतुक वाटतं रे, किती करतो तू लोकांसाठी, आता बघ ना त्या माऊलीला रक्त दिलं, यांची एवढी औषधं आणून मदत करतो, खरंच किती करतो तू लोकांसाठी. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, देवाने आपल्याला हा जीव देऊन आपल्यावरती खूप मोठा उपकार केलेला आहे, त्यामुळे या उपकाराची परतफेड म्हणून ना अशीच इतरांची मदत करायची असते मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, खरंच राया मला तू या सगळ्यामुळे खूप आवडतो, खरंच तुझा हा स्वभावच खूप भारी, तुझ्यातली माणुसकीपणा हे सगळं तुझं बोलणं खरंच खूप भारी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, माझं सोड मिस फायर, पण त्या बाई कोमात आहे हे तुला कसं माहिती, तू त्यांना आधीपासून ओळखते का मिस फायर? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ओळखते म्हणजे तशी काही ओळख नाही आहे राया माझी, पण माझ्या भूतकाळाशी त्यांचा काहीतरी संबंध आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, तुझा भूतकाळ काय आहे, तुझा भूतकाळ तू मला कधी सांगितलं नाही, तसं तुला सांगायचं नसेल तर नको सांगू, मी तुला माझी कहाणी सांगितली की नाही? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे नाही राया, माझं तर कर्तव्यच आहे तुला सांगण्याचं, कारण तू मला तुझी एवढी कहाणी सांगितल्यानंतर मी माझा भूतकाळ तर तुला सांगू शकते ना.
आणि त्या बाई अशा आहेत की ज्यांना माझ्या भूतकाळाविषयी काहीतरी माहिती आहे आणि तेच जाणून घेण्यासाठी मी कित्येक वर्षापासून त्यांचा हॉस्पिटलचा दवाखाना करते, पण ते अजून ठीक झाले नाही रे, कोमात आहे त्या. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण काय भूतकाळ मिस फायर तुझा? आता मंजिरी ते रायाला भूतकाळ सांगणार तेच राया मंजिरीकडे एकटक बघत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे हॉस्पिटलमध्ये आता राया बुके वगैरे घेऊन आलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया किती आतुर झालाय, जणू काही तू तुझ्या खऱ्या आईला भेटणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, का कुणास ठाऊक माझी खरी आई असल्यासारखंच फील होतंय ग मला. आता राया इकडे 9 नंबरच्या खोलीत येतो आणि बघतो तर खरंच त्याची आई असते. त्याच्या आईच्या हातावरती रखमा असं नावही गोंदलेलं असतं. आता मात्र आपल्या आईचा चेहरा बघताच रायाला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.